नमस्कार मंडळी, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. इथे आर्यन आणि आर्या त्यांच्या ब्रेकफास्टची वाट बघतात आणि आता त्यांना ब्रेकफास्ट वगैरे भरवते मी. आणि आता लंच टाईम पण होत आलेला आहे, तर लंच टाईमसाठी आपण बनवूया कढाई पनीर. एकदम मस्त आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. त्याच्यासाठी कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. हे दोन चमचे तेल आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल मसाला. आणि ह्याच्यामध्ये आपण हे मस्तपैकी ना थोड त्याच्यामध्ये जे पनीरचे पीसेस आहेत, जे मी ऑलरेडी रेडीमेड आहेत माझ्याकडे, कट केलेलेच पीसेस आहेत ते ते मी त्याच्यामध्ये टाकून थोडेसे रोस्ट करते. म्हणजे त्याच्यावर छान असा ना ते मसाल्यांचा थोडासा खरपूस कलर येईल, त्याच्यामुळे ते बघताना पण छान वाटतं आणि खाण्यासाठी पण छान लागते. ही भाजी पटकन होणारी आहे. कधी आपल्या घरी कोणी पाहुणे आले आणि पनीरचा काही आयटम करण्या करायचा असेल तर ही भाजी सगळ्यात बेस्ट आहे. आणि माझ्याकडे थोडी शिमला मिर्च पण होती, तर ती पण मी ह्याच्यामध्ये कट करून टाकणार आहे. आता प पनीर कढाई म्हटल्यावर त्याच्यामध्ये कांदा आणि कॅप्सिकम हे तर पडणारच आहे. तर आता हे मी रोस्ट करून घेतलेले आहेत. जास्त आपल्याला रोस्ट करायचे नाही आहेत, फक्त थोडासा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत ते रोस्ट करायचे आहेत. त्याच तेलामध्ये आता आपण बाकीची फोडणी देऊया. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर मी त्याच्यामध्ये टाकते आहे पाव चमचे जिरं. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये आपण टाकूया एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा पण आपल्याला छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा जरा व्यवस्थित आपण शिजू देऊया, म्हणजे ती भाजी पण आपली छान होईल. इथे घरी मी रेडीमेड असं पनीर आणूनच ठेवते. मी घरी असं पनीर वगैरे बनवत नाही. तसं घरी पनीर बनवायला पण फार इझी आहे, पण एवढा माझ्याकडे वेळ नसतो आणि जर आपल्याला पनीर इथे इझिली अवेलेबल आहे तर कशाला एवढी मेहनत घ्यायची <laughs> असं माझा थोडाफार हिशोब असतो. कारण तो जेवढं काम आटपून थोडासा तरी मला आराम करायला मि मिळावा एवढंच माझं इंटेन्शन असतं. तर कांदा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकते आहे एक अर्धा चमचे आले लसणाची पेस्ट. ही माझी रेडीमेड पेस्ट आहे, फ्रेश असेल तुमच्याकडे तर तुम्ही फ्रेश टाका. ते पण आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. तेल जरा या रेसिपीला थोडं जास्त टाकलं तरी हरकत नाही आहे, कारण मस्तपैकी असा त तवंग आला ना तेलाचा की ती दिसायला पण छान लागते भाजी आणि खायला तर छान लागतेच. तर आपलं त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया एक मीडियम आकाराचा टोमॅटो. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरी पण टाकू शकता. टोमॅटो हा लगेच शिजतो, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही, थोडा वेळ आपल्याला छान टोमॅटो एक मऊसर होईपर्यंत छानपैकी कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर मी टाकलेला आहे एक चमचा भरून लाल तिखट, एक चमचा आले लसणा सॉरी धणापूड, पाव चमचे गरम मसाला. हे जे आपले रुटीनचे मसाले आहेत ते त्याच्यामध्ये जाणार आहे. वेगळं असं काही ॲडिशनल टाकायची गरज नाही. जर तुमच्याकडे पनीर मसाला असेल रेडीमेड तर तुम्ही तो टाकू शकता, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी काहीच हरकत नाही आहे. आहे त्या इन्ग्रेडियंट्समध्ये पण ही भाजी खूप छान होते. लाल तिखट मी थोडं जास्त टाकते आहे, थोडी स्पायसी भाजी मला हवी आहे आणि कलर पण छान येतो त्याच्यामुळे. हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या माझ्याकडे कॅप्सिकम होता तो मी कट करून घेतलेला आहे. एकदम छोटासा कॅप्सिकम होता ठेवलेला, तर तो मी आता ह्याच्यामध्ये ॲड करते आणि तो पण आपण छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये काही काही जण कांदा जो आहे तो बारीक न कापता थोड्या मोठ्या आकाराचे पण कांदे कापून टाकतात, पण मला तसं आवडत नाही. ही आपली पटकन होणारी भाजी आहे त्याच्यामुळे मी कांदा जो आहे तो बारीक चिरूनच टाकते आहे. आणि कॅप्सिकम पण ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊया. आणि नंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक चमचा फ्रेश दही. दही जे आहे ते आंबट नको आहे आपल्याला, थोडं ताजं दही असेल तर ते बेस्ट आहे. आंबट दही अजिबात घेऊ नका, त्याच्यामुळे टेस्ट एकदम खराब होऊन जाईल. थोडासा मला ड्राय वाटला मसाला म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, एक अर्धा ग्लासपेक्षा पण कमी, आणि त्याच्यामध्ये मी कॅप्सिकम टाकून घेते. कॅप्सिकम आपले शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे, त्याच्यामुळे ही पटकन भाजी होईल. पनीर जे आहे ते एकदम सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आता जर टाकलं तर ती पनीर कढाई पनीर नाही, तो पनीर भुर्जी मसाला तयार होईल आपला. <laughs> म्हणून पनीर सगळ्यात शेवटी टाकायचं आपल्याला. त्याच्यामध्ये आता मी दही टाकून घेते. दही टाकायच्या वेळेला गॅस बंद करून टाकायचा, नाहीतर फाटतं, ती ग्रेव्ही जी आहे ती फाटेल, कारण दही जे आहे ते लगेच गरम याच्यामध्ये फाटतं, त्याच्यामुळे गॅस बंद करून तुम्ही दही टाका. आणि दही नेहमी फेटूनच टाकायचं, त्याच्यामुळे ते पटकन त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये ॲब्झॉर्ब होतं. चवीप्रमाणे त्याच्या अगोदर मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता साईडने पण आता मसाल्याचं तेल सुटायला चालू झालेलं आहे. ग्रेव्हीला आपला कलर पण किती छान आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि भाजी खायला खूप छान लागते आणि एकदम पटकन होणारी भाजी आहे, त्याच्यामध्ये काही जास्त मेहनत नाही आहे. घरामध्ये जे अवेलेबल पदार्थ आहेत, मसाले आहेत, त्याच्यापासूनच ही भाजी होते, त्याच्यामुळे ही नक्की अशी झटपट होणारी कढाई पनीर तुम्ही नक्की करून बघा. हे आपण दही टाकून पण मी छान आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि मी झाकण ठेवते, म्हणजे थोडा मसाला अजून हा छान शिजू दे. एक सात ते आठ मिनिटाच्या नंतर मी झाकण ओपन केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तर तवंग आलेला आहे, छान तेल पण सेपरेट झालेलं आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत पनीर, जे आपण ऑलरेडी रोस्ट करून घेतलं होतं. आणि आता ही भाजी जेवढी तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे त्या हिशोबाने तुम्ही ग्रेव्ही म्हणजे पाणी आटवून घेऊ शकता. मला ह्या स्टेजला हवा आहे, त्याच्यामुळे आता मी थोडंसं आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकते आणि मी पनीर ॲड करते आणि मी गॅस बंद करून टाकते आणि आपली ही ग्रेव्ही खाण्यासाठी तयार आहे. अशी झटपट होणारी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ह्याच्यानंतर आमचं लंच वगैरे झालं होतं आणि थोडा वेळ रेस्ट केल्यानंतर आम्ही मुलांना घेऊन जरा गार्डनमध्ये गेलो होतो. आज थोडं आज जरा वारा सुटला आहे, सकाळी जरा ऊन होतं आणि संध्याकाळी परत नेहमीचं जे यू केचं वेदर आहे ते परत आलेलं आहे. आणि इथे साईडला आर्याला ओनियन मिळालेला आहे. तिला तो ॲक्च्युली पहिला बॉल वाटला होता, तर तिला मी ते दाखवलं तर ती त्या पद्धतीने तो कांदा सोलण्याचा प्रयत्न करत आहे. तिला फार आवडतं मला हेल्प करायला. <laughs> तेवढा तिचा पण वेळ जातो आणि मला पण थोडा वेळ कामामध्ये त्रास देणार नाही, तिचं स्वतःचं स्वतः चाललेलं आहे, त्यामुळे मी पण तिला काही डिस्टर्ब करत नाही. तर असाच होता आजचा दिवस. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात रहा. धन्यवाद.